नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज एकवीस मार्च. आत्ता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागांना गारपिटीचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज एकवीस मार्च संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये गारपीट होऊ शकते, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब निर्माण झाला आहे, या कमी दाबाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रालगतचे जे काही राज्य आहे त्यामध्ये ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश या परिसरामध्ये देखील, या राज्यांमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जबरदस्त वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे, तर मध्य प्रदेशच्या देखील काही भागांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे मित्रांनो, या राज्यालगतचा जो काही महाराष्ट्राचा परिसर आहे या परिसरात देखील आज रात्री अलर्ट आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे, काही ठिकाणी जोरदार, तर काही भागांमध्ये गारपीटीची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत तसेच रात्री, संध्याकाळी आणि रात्री या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची जी हजेरी आहे ती लागण्याची शक्यता आहे. त्यामध्ये संध्याकाळपर्यंत चंद्रपूर तसेच आसपासचा परिसर, रात्रीपर्यंत गडचिरोली या परिसरात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे लातूर, नांदेड, धाराशिव या परिसरामध्ये एकदम कडेचा जो काही दक्षिण परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपिटीची देखील शक्यता नाकारता येणार नाही. तुरळक ठिकाणी हलकी गारपीट देखील बघायला मिळू शकते. सर्वाधिक पावसाचा जोर नागपूर विभागातील चंद्रपूर, गडचिरोली, गडचिरोलीचा आसपासचा भाग, इकडं कापसी, कांकेर, नागपूर लगतचा उमरेड, ताडोबा, देसाईगंज या परिसरामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच गोंदिया, भंडारा या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत वातावरणात आणखी बदल होईल. मध्यरात्रीपर्यंत देखील काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये रात्रीपर्यंत जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहे मराठवाड्या मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड या या परिसरामध्ये किंवा या जिल्ह्याचा जो काही दक्षिण भाग आहे, शेजारच्या राज्यालगतचा भाग, या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये रात्री देखील पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मुख्यत्वे करून दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन संध्याकाळी आणि रात्री बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिक विभाग तसेच कोकण विभाग, पुणे विभाग या परिसरामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. विखुरलेल्या स्वरूपात तुरळक भागामध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तसेच एकदम कडेचा जो परिसर आहे पुण्याला सोलापूर लगतचा, लातूर लातूर आणि सोलापूर लगतचा जो काही दक्षिण भाग आहे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून नागपूर विभागामध्ये वादळी वारे आपल्याला काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतात. तसेच नांदेड, लातूर, धाराशिवच्या तुरळक परिसरामध्ये किंवा एकदम दक्षिण पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. ही होती मित्रांनो आज संध्याकाळची रात्री मध्यरात्रीपर्यंतची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.